तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि दादू पण आला, थांबा थांबा. ए हाय हाय हाय, इकडं बघ म्हणते आधी, तोंड दाखव कसं झालं. चालला ते त्याला, हाय हाय चालला ते. हे बघा अभ्यास करून येतो बाय कपडे. अबे लागला. हाय हाय बाय. तुम्ही
आमच्या काकाचा बोट फुटलेला आहे.
चालत हा उद्या दादू अभ्यास करते की नाही रे? तर मित्रांनो दादू गेलात घरी आता, तर त्याला आहे ना खूप अभ्यास आहे म्हणतात, आणि अभ्यास कधी संपेंगा नाही असं, तर त्याचा आहे ना येणं होत नाही आता ब्लॉगमध्ये. कसं आहे म्हणजे येईल तो असं अधूनमधून, आता संध्याकाळीच निघतो तो बाहेर, त्याची ट्युशन अभ्यास हे ते, तर ते खूप गरजेचं आहे. आई बघा, आई आहे ना ब्लॉग्स पाहत असते दिवसभर, रील्स वगैरे हे ते तेच. जेवायला काय? जेवायला नाही काही नाही, सकाळपासून आम्हाला उपाशी आहोत आम्ही. रील्स पाहून पाहून बसली आहे इथं. काय ते लुक जे आहे ना, ते लुक असा म्हणजे दहा दिवस जेवायला मिळणार नाही असा लुक आहे ते. तर मित्रांनो कॉलेजला जाऊन आलो, कॉलेजला आहे ना एक दोन कामं होते, आणि लल्लाच्या सरांना सुद्धा भेटून आलो आम्ही, आणि बिस्किट पण घेऊन आलो. हे बघा, ए बिस्किट आहे आमच्याकडे, पण आमच्यासाठी जायचं. ए नको नको नको, ते आपलं आहे ते. काय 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 सगळ्यांसाठी आहे का? ए वैसा नाही. अरे अरे कैसा जमता?
ऐसा ऐसा जमता भाई. आमचे आमचे गण्या साधे नाही आहे, काठी.
हाँ ये हमारे हम इधर से जाना पड़ता भैया, वो उसके लिए लल्ला के लिए. घे एक तुला देते ते. आता रोजी खाऊ शकते, रोजी खाऊ शकते बरं. ते बघ ती बघ पाहत आहे. हा तेच म्हटलं. चाल ये इकडं, ते उचलायचं आहे आपल्याला, ते पाटी वगैरे उचलून घे, ते पाट्या उचलून घेऊया. काय हा काय
अजून एक दिवस राहू दे आम्हाला, अजून
काय म्हणत आहे? आ, वा, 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 मला ऐकू येत नाही.
अजून एक दिवस राहू दे.
हा हा लय
ते बेन अबे लोकांना बचायला चांगला ते रोजी कुत्रे बसू शकते तिकडं.
<laughs> रोजी कुत्र्या गित्र्या काही नाही, ते आमचा आई, ते आपलं पाहिजे ना आपल्याला परत, ते आमचं हे परत दे रे ते पाट्या लाकडा. अगं त्याच्या सरांकडे गेलो होतो आम्ही, त्याच्या सरांनी बोलवलं होतं. जाऊ ते जाऊची त्यांची ट्युशन आहे ना, त्याच्या सरांनी बोलवलं. हे बघा काल आम्ही हे बनवलं ना, इथं निवांत बसायला आहे आम्हाला जागा.
अरे इथं शिकून
आणि इथं कोणी केली होती शेकोटी?
मिनी.
हा मिनी मिनी
मिनी. हो. मिनी तर आयडिया दिलं होतं शेकोटीचं.
कोणी कोणी दिली होती आयडिया?
मिनी.
मिनी.
अरे लबाव पाईप लबाव.
हे बघा, हे बसायसाठी बनवलेलं आहे यांनी, म्हणजे निवांतपणे बसता येईल असं.
हो, कोणी बी गरीब लोक बस बसता येईल त्याचा मग आम्हाला भगवान आनंद दे, लहान आनंद होईल.
पण आनंद <laughs> कोणी बी गरीब लोक बसू शकतात असं म्हणत आहे ते, म्हणजे आनंद येईल. आणि मी पण गरीबच जावं असं समजा तुम्ही. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ए, चाल का काय?
बनवलं ते ते लई चांगला आहे पोरगा.
हा कोणा ज्यांनी बनवलं ते लई चांगलं आहे, पण मुलगा असं वाटेल ना तिथं बसणाऱ्याला.
लबाव लबाव इथं खडे राह, मी मागून खडे राहतो.
मागून खडे राहतो. हे घे, हे बघ, हे खडे देतो तुला, हे घे.
अबे खडे नाही पाहिजे, मी मागून मी मागून आहे ना असं सिक्राट सिक्राटी गाठ.
तू आता लल्ला थांब, तू आता लल्लाला तू आता लल्लाला काय बोलला?
लबाव
हा मी तुला मी इकडून, तू इथं खडे राह, मी मागून खडे राहतो, बरोबर?
नाही नाही नाही, थांब थांब.
हा हा तू हा बोल ना.
लबाव लबाव तू तू हे लाईनवर खडे राह, तू आगेच्या खडे राह, आगे आगेच्या मग मी मागे राहतो.
हा हा तर मग हे घे ना खडे. अरे मी आणखी तुला एक दोन देतो ना खडे. हा तर हे घे ना खडे. तू आताच बोलला ना खडे राह, तर हे खडे घे.
आता नाही करे आंध्र्या हट.
काय समजत नाही, बरोबर सांग ना मग तू. हे बरं थांब, हे काय?
खडा
हा मग तू मग ते म्हणत आहे ना लल्ला खडे राय, तर हे घे खडे, हे घे.
लबाव लबाव खडे इकडे बस, इकडे इकडे खडे.
हा इकडे खडे, हे खडे.
अबे अबे उभा राहिला, उभा राह इथं, इथं उभा राह.
हा अच्छा. हा?
ज्ञानदीपचे पोरं आले.
ज्ञान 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 ज्ञानदीपच्या पोरा
नादीपचे पोर आले आम्हाला ठोकून द्यायच्या गाडीवाले, लई खराब आहे नांदीपचे पोर.
त्यांच्यात ज्ञानच
नाही रे, ठोकत नाहीत ते, चांगले.
ठोकते नांदीपचे पोर लईच खतरनाक गाडीवाले.
आणि तू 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 कोणत्या शाळेत आहे?
मी कशाला ठोकू? लाला जिंदगी में कम नहीं बोलता है, क्या बोलते कम?
कंपनी कमाय ना बहुत म्हणे.
क्या चाहिए दोस्त, क्या चाहिए मित्र?
अरे हा ते जाऊ दे,
तुझे तो दे दूंगा पैसा, एक करोड डायमंड गोल्ड.
ठीक आहे खडे. हे नाही नाही मजा कर मिट्ट.
नहीं ए चिडिया चिडिया ते घरामध्ये असं चिडिया असते ना, त्या त्या अशी चिमणी असते, चिमणी त्या त्याच्यावर धुवा निघते चिमणी.
ते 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 असते. हो हो हो.
ए ती धुवा निघायची चिमणी दाखव माझे.
ए भांडण नका करू रे. ए त्यांची भांडण झाली. ए दादू त्यांची भांडण झाली याच्या दोघांची. ते मॅटर्स.
लाला बोलता है जिंदगी में कम नहीं बोलता है, लाला बोलता है जिंदगी में कम नहीं बोलता है, लाला बोलता है जिंदगी में कम नहीं बोलता.
ए उतर उतर थांब रे. ए माचीस कशाला लपवून ठेवली इथं बे?
बॅग ठेवलं ते करू.
माझी तुमची आहे.
कशाला आणली बा?
और और मी मला वाटलं तुमच्या घरून घेऊन घेऊ, तुम्ही त्याला चांगले पण आहे ना.
आम्ही लय चांगल्या.
और ते आयांश आयांश ते आयांश चोरू करून दोन माचीस चोरू करून घेतला, मजा करून घरी घेतली.
तू तू बन ना, तू बन ना चांगला.
हो ना साला येऊ दे.
नाही नाही, आम्ही चांगले आहो म्हणून आमच्या घरून माचीस आणली ना तू.
मारू साले ते गाडी.
मग कधी तुझ्या तुझ्या घरून?
हो, तुम्ही रागवत नाही, तुम्ही मला लाड करताय यासाठी, लाड करताय यासाठी.
अच्छा अच्छा, कोण करते तुझा लाड? मी नाही करत रे बाई लाडकी. तुझं काय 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 नाही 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 नको.
आता याच्यानेच मार.
मी काय म्हणतो ऐक.
रोज उ- उ- इथे रोजीला बांधून द्यायचं, रोजी सिक्युरिटी करते, गट करते.
हा हो सिक्युरिटी.
जेव्हा पाणी आलं तू रोज पावसामध्ये तिला जात जाय. ए नांदीप, ए बा, हे बी नांदीप आहे.
जे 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 मुलं येत आहेत ना वेगवेगळ्या ट्युशनचे, थांबा रे.
ए ना, ए भैया, ए भैया, तू बी नांदीप मध्ये आहे, हे बी नांदीप मध्ये आहे. हे बघ याची बॅग सेम टू सेम.
पण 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 तू हुशार आहे म्हणा, हे नाही.
हो, पण पण हे हुशार आहे, तू नाही आहे.
अबे ते हुशार आहे बे, हे नाही.
बघ त्यांनी यफ बोलले.
हुशार हो मी.
हा अमित भाई, ए भैया, हे हुशार आहे, तू नाही आहे. तुला काहीच येत नाही. माझं पेपर सॉल्व करून दे बरं. तुझ्या टेबल येते तर बोल बरं, वनचा टेबल येते तर बोल बरं, थ्रीचा येते का?
तुला येते का टूचा? तुला येते का टूचा?
नुसता ट्वेल्वचा टेबल बोल बरं आता मला.
ते त्याची थांब, ते ते हुशार कधी असणार तेव्हा ते तुझा पेपर सॉल्व्ह करून दाखवणार तर तेव्हा ना. याचा पेपर जर कोणी सॉल्व्ह करू शकत असेल तेच हुशार, म्हणजे त्याचा पेपर सॉल्व्ह होऊन जाते ना फुकटात.
लाला बोलताय जिंदगी में कम नहीं बोलता है.
हे काय आणलं बे नवीन?
काय
लल्ला बोल, लल्ला बोलताय जिंदगी में. हे लल्ला का
नाही बे लाला, लाला
लाला.
लाला का? काय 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 बोलते लाला?
काय बोलते लाला? ए काय चिडा तर गाडीमध्ये काय बोललो होतो तुला? तुला तुझं नाव काय?
बाबू.
बाबू मोशाय.
बाबू मुशा, बाबू मुशा, बाबू मुशा.
तुला एक तुला एक ए तुला एक डायलॉग तुला एक डायलॉग देतो, जर आलं तुला तर आपण शॉर्ट फिल्म बनवायची आहे ना आता आपल्याला सगळ्याला.
आणि एक बिस्किट पुडा तुला.
हा नाही नाही, ए पैसे नाही माझ्या, थांब जरा.
हो, एक बिस्किट पाहिजे आता.
ए पैसे किती ऐक, ए थांब ना, हे डायलॉग येते का सांग तुला, बस हे डायलॉग येते का सांग.
लाला
बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए,
बाबू मोशा जिंदगी बड़ी लंबी हो, बड़ी होनी चाहिए.
लंबी नहीं बडी होनी चाहिए.
मिनिंग काय?
ब, लंबी नहीं बड़ी होनी चाहिए.
हा आता असं स्टाईल मध्ये मग हे बघ, बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए,
बाबू मोशा जिंदगी बड़ी होनी चाहिए,
लंबी नहीं बडी होनी, असं बे.
लंबी नहीं बड़ी होनी चाहिए.
हा होऊ शकतो तू ऍक्टर, तसं तू ऍक्टर आहे म्हणा.
बाबू मोशा जिंदगी बड़ी होनी चाहिए.
बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए, असा
बाबू मोशा जिंदगी बड़ी नहीं, लंबी नहीं.
लंबी नहीं बडी
बाबू मोश बाबू मोशा
जिंदगी लंबी नहीं बडी होनी
जिंदगी बड़ी नहीं, लंबी नहीं बड़ी होनी चाहिए. बाबू मोशा जिंदगी बड़ी होनी चाहिए.
लंबी होनी चाहिए ना, बहुत मनी ये.
क्या बोलती कंपनी है लाला बहुत बड़ी. लाला तो जिंदगी में बोलना पैसा दे दूंगा. लाला तो जिंदगी में बोलना पैसा दे दूंगा. लाला तो जिंदगी में बोलना पैसा दे दूंगा.
अरे गळ्याच्या नसा फाटतील या सगळ्या.
चिकून मला ते सिमेंट मध्ये पाडलं वरचा.
कोणत्या दाखव.
हे ती आपल्या रे
पाडलं का ते ना?
हो, इथं लागलं, इथं लागलं.
अच्छा, हे याला तिकडे न्यायचं आहे आपल्याला. कसं काय करायचं आता? न्यायचं का सांगा. हा, आणि त्याला उठा, तिथं तिथं मांडू या झाडाखाली, नाही तर त्या झाडाखाली.
कुठं कुठं?
कोणत्या मांडायचं सांगा लवकर.
झाडाच्या खाली ना मांडू जरा, ते तिकडे तिकडे जागा प्लेन आहे, ते पाटी जिकडे ठेवून
हा कुठे? अच्छा चालते ना, तिकडे जिकडे जागा प्लेन आहे ना तिकडे मांडायचं आहे आम्हाला.
नाही बे, इथं बनवणे केवढी मोठी जागा आहे बे, मी नाही जात तिथं. मांडली तर.
तू तू इथंच बस मग. बघू ते पण करता येते.
हो, हे दोरी त्यासाठी आणून घेतली मी.
हो चालते, चल.
या उचला रे,
पहिले ला काढायला लागते दोरी.
एस प्रभू, आपण लकडी घेऊन जाऊ. घ्या बरं लकडी, हे तुमची लकडी आहे.
ए तू इकडे खडे राह, हे घे, तू इकडे खडे राह.
खडे खडे.
तुला आता
नाही नाही, अरे तसं बोलायचं नसते ना मग.
बॅट की आदत से.
ये अबे पाऊस येत आहे आता, काम कसं काय करायचं?
हे घे ना.
तू घे घे ना, ने ना तिथपर्यंत.
तू घे ना.
मी नाही घे.
अबे मला बा- भारी आली अबे मरायची थंडी.
नाही नाही मग कशाला आणलं तू मरायचं धंदे?
अबे तुझ्यासाठी तर आणलं मी, तू माझा मित्र आहे ना.
हा चल, कामं चालू आहेत दादूचे. टेबल बनवतात आम्ही इथं झाडाखाली बसायला आम्हाला. तर आता खूप मजा येणार आहे, तुम्ही पाहत राहा फक्त ब्लॉग कंटिन्यू. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन हिट करा. बेल आयकॉन म्हणजे नोटिफिकेशन येईल तुम्हाला आपले व्हिडिओज आल्या आल्या. आणि लाईक करत चला, ठीक आहे? आणि कमेंट पण करत चला. हो आरामसे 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 वेळा. हो हां हो ना, माहित आहे ना, तुम्ही म्हटले ना
पोरगा होता का ते ब्लॅक बेल्ट आहे आणि ते स्टेट बी गेलेला आहे.
ए भैया, तू ब्लॅक बेल्ट आहे ना? आता कोणता बेल्ट मध्ये जातो तू?
ब्लॅक बेल्ट आहे ते. कोणता ब्लॅक बेल्ट आखरी असते ना? आता कोणत्या बेल्टवर आहे तू?
आखरी
ब्लॅकच का? अच्छा अच्छा, जिंकला ते झाला.
नाही नाही, पहिले ते रे, पहिले ते व्हाईट, रे ब्ल्यू, ग्रीन.
ब्लू नसते, हो असते, कराटेमध्ये असते.
ब्ल्यू नसते. घे जाऊ दे, घे जाऊ दे, हे खो खोदा तुम्ही, चला घ्या. तर मित्रांनो आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
ते माझं बाईक, माझं बाईक आहे ना,
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे बघ इकडे कामं चालू आहे, आम्ही बनवतो आता स्टेबल.
माझं बाईक आहे.
ठीक आहे, भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये.